जिल्ह्यात तहसीलदार आणि महसूल विभागातील अधिकाऱ्यांविरुद्ध लाचखोरीची प्रकरणे वाढत आहेत. त्यामुळे महसूल प्रशासनाची लक्तरे वेशीवर टांगली जात आहेत. गेल्या महिनाभरात क्लास वन अधिकारी तीन, एक लिपिक, दोन खासगी एजंट लाचखोरीच्या प्रकरणात अडकले. कर्मचारी लाच घेत असल्यामुळे महसूल प्रशासनाची बदनामी होत आहे. महसूलमधील अनेक अधिकाऱ्यांच्या खासगी वसुली एजंट असून काहींनी मर्जीतील कर्मचारीही बदली करून जिल्हाधिकारी कार्यालयात आणले आहेत. महिनाभरातील ही प्रकरणे. अपर तहसीलदार नितीन गर्जे यांचे पंधरा मे रोजी प्रकरण घडले. त्यांचे दोन खासगी एजंटसह एजंटही एसीबीच्या जाळ्यात अडकले एसीबीच्या जाळ्यात अडकले. त्यानंतर सत्तावीस मे रोजी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर हे बडी रक्कम घेताना सापडले. दिलीप त्रिभुवन हा लिपिकही सोबत अडकला. त्यानंतर चोवीस रोजी कांचन कांबळे पुरवठा निरीक्षण अधिकारी ही लाचेच्या सापळ्यात अडकली. सहा महिन्यांत अडकलेले अधिकारी कर्मचारी. एसीबीच्या आकडेवारीनुसार वरील अधिकाऱ्यांसह पैठणमधील तहसीलदार महेश सावंत, चंद्रकांत शेळके आणि सारंग चव्हाण, शहरातील महसूल सहाय्यक शरद पाटील, हरीश शिंदे, सहा. महसूल अधिकारी काशीनाथ बिरकलवाड, ग्राम महसूल अधिकारी प्रवीण दिलवाले, दिलीप जाधव, अमिता लंगडे अडकले. महिनाभरातील लाच मागणीची प्रकरणे. निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर अठरा लाखांची मागणी, पाच लाख घेताना अटक. लिपिक दिलीप त्रिभुवन अठरा लाखांची मागणी, पाच लाख घेताना अटक. सातव्या वेतन आयोगानुसार अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन. पदाचे नाव. मूळ वेतन श्रेणी. प्रारंभिक मूळ वेतन. अंदाजित एकूण मासिक वेतन. निवासी उपजिल्हाधिकारी सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे, सदुसष्ट हजार सातशे नव्वद हजार ते एक लाख तीस हजार. तहसीलदार त्रेपन्न हजार शंभर ते एक लाख एक लाख सदुसष्ट हजार आठशे ते त्रेपन्न हजार शंभर. पंच्याहत्तर हजार ते एक लाख दहा हजार. अपर तहसीलदार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे, चौवेचाळीस हजार नऊशे साठ हजार ते नव्वद हजार. पुरवठा निरीक्षक अधिकारी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, अडतीस हजार सहाशे पंचावन्न हजार ते ऐंशी हजार. तलाठी एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे, एकोणतीस हजार दोनशे ते चाळीस हजार ते साठ हजार.
लिपिक एकोणीस हजार नऊशे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे, एकोणीस हजार नऊशे अठ्ठावीस हजार ते पंचेचाळीस हजार. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.